रेशीम शेती पारंपरिक शेतकऱ्यासाठी वरदान, डॉक्टर महेंद्र ढवळे यांनी दिग्रस येथील शेतकऱ्यांना केले मार्गदर्शन. रेशीम रक्षितो रक्षित रेशीम शेती हे आजच्या पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरले आहे. रेशीम उद्योगाच्या माध्यमातून शेतकरी लाखोचे उत्पन्न मिळून तो आर्थिक दृष्टीने सक्षम होऊ शकतो. जो लावेल तुतीची काडी, तोच बांधेल शेतामध्ये माडी. पानापासून पैसे देणारा एकमेव उद्योग कोणता असेल तो रेशीम उद्योग आहे. तो करण्यासाठी फक्त मानसिकता पाहिजे. शासन 4,32,340 रुपये मनरेगा अंतर्गत कामाचे मूल्यांकन झाल्यानंतर 3 वर्षात अदा करते. केवळ शेतकऱ्याचा उद्योग करण्याचा दृष्टिकोन असला पाहिजे, असे मत रेशीम संचालनालयाचे उपसंचालक डॉक्टर महेंद्र ढवळे यांनी व्यक्त केले. स्थानिक रेशीम गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मुख्य कार्यालयात बुधवारी दिनांक 16 जुलै 2025 रोजी झालेल्या एका कार्यक्रमात डॉक्टर महेंद्र ढवळे बोलत होते. यावेळी अनिकेत राऊत, रामेश्वर पवार, योगेश धनगर, गजानन माहुरे पाटील, अरुण ढोरे, गजानन राठोड आदी उपस्थित होते. डॉक्टर ढवळे पुढे मार्गदर्शन देत रेशीम उद्योग प्रचार व प्रसार करण्यासाठी त्यांच्या दौऱ्यादरम्यान परिसरातील रेशीम लागवड इच्छुक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा रेशीम कार्यालयाचे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हगवणे यांनीही मार्गदर्शन केले. पानापासून निर्माण होणारे पीक म्हणजे रेशीम उद्योग. काडीपासून माडी हा आगळा वेगळा संकल्प शेतकरी यांना देत ते म्हणाले की रेशीम काळाची गरज आहे. पानापासून निर्माण होणारे पीक म्हणजे रेशीम उद्योग आहे.
मी डॉक्टर महेंद्र भीमराव ढवळे, उपसंचालक रेशीम, रेशीम संचालनालय नागपूर, आज दिग्रस येथे आहोत. दिग्रसमध्ये येण्याचा मूळ उद्देश या भागामध्ये सेरिकल्चर, रेशीम उद्योग हा काही शेतकरी करत आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी देऊन रिप्लिकेट करायचं आहे. या उद्योगामध्ये जर पाहिलं, या काडीपासून माडी बांधण्याचा संकल्पना आज आपण देत आहोत. हे का बरं की हे या पानापासून पैसे निर्माण करणारं पीक आहे. या ठिकाणी पात्या नाही पाहिजे, फुलं नाही पाहिजे, बोंड नाही पाहिजे. मग काय पाहिजे? दर्जेदार पाला निर्माण केला की तुम्हाला पहिला पीक येण्याकरता किमान 4 ते 5 महिने पाहिजे. दुसरं पीक जे आहे हे फक्त 45 ते 60 दिवसामध्ये रिपीट होते आणि तेही जर पाहिलं ॲक्च्युअल पीक तर तुम्हाला 22व्या दिवशी तुम्ही शेतकरी वर्ग हा 20,000पासून तर 1 लाखापर्यंत उत्पन्न घेणारे शेतकरी आहे. या दिग्रस भागामध्ये सुद्धा योगेश धनगरे नाव शेतकरी आहे, विठोलीचेच आहे ते प्रॉपरमध्ये, दिग्रस तालुक्यातले. हा शेतकरी एक विशेष आहे, एक महिना मुंबईमध्ये राहतो, एक महिना पीक चालू असताना विठोलीमध्ये राहतो आणि लाख रुपयाचं, 1.25 लाख रुपये उत्पन्न कोशाची निर्मिती करून घेऊन जातो. दुसरा शेतकरी जर पाहिला, रामजिरे नावाचा आहे, ज्याच्या वडिलांनी 2,30,000साठी आत्महत्या केली आहे. आज तो शेतकरी एका वर्षामध्ये 2.5 लाख रुपये काढतो. मग काय करते तो शेतकरी? सिल्क, मिल्क अँड मीट, म्हणजे त्याच्याकडे रेशीम उद्योग पण आहे, गाई पण आहे आणि कोंबड्या पण आहे आणि बकऱ्या पण आहे. जे मार्केटमध्ये विकला जाते तो आपल्या शेतामध्ये निर्माण करत आहे. हा संकल्पना ही या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वीकारली पाहिजे. तिसरा एक शेतकरी आहे सुनील धावडे नावाचा, 1990 पासून रेशीम उद्योग करत आहे. तो शेतकरी एक बॅच 2.5 लाखाची काढतो, 2 लाखाची काढतो, 12 महिन्यामध्ये 4 बॅचेस काढून काढतो. मुलांचं शिक्षण दर्जेदार केलं आहे, मुलगी इंजिनियर आहे, मुलगा सुद्धा इंजिनियर आहे. रेशीम उद्योगातून घरामध्ये समृद्धी प्राप्त झाल्यामुळे शेतकरी सुद्धा आपल्या मुलांना उच्च शिक्षित करू शकला आहे. त्यानंतर जर पाहिलं, प्रकाश बालाजी काळे, धानोरा शेतकरी आहे, 2 एकर शेती रेशीम उद्योग करतो, उन्हाळ्यात सुद्धा 1 लाखाचं उत्पन्न काढतो, उन्हाळ्यात सुद्धा. असे वर्षभरामध्ये 6 ते 7 पिकं काढतो शेतकरी आणि त्या शेतकरी हे रोल मॉडेल म्हणून समोर आले आहे. या ठिकाणी चॉकी कीटक विकणारे म्हणजे रवी राऊत आहे, त्याच्यानंतर सिद्धेश्वर बिचेवार आहे, हे फक्त कीटक विकायचं काम करतात. म्हणजे आम्ही शेतकरी पारंपरिक शेती करता करता अपारंपरिक वळवले आणि आज शेतकरी अळ्या मारत नाही तर अळ्या जगून अळ्या विकून सुद्धा समृद्ध होत आहे. असे शेतकरी यवतमाळमध्ये आज आपल्याला 1000 आहे. किती आहे? 1000 आहे. 600 शेतकरी जुने आहे, 400 एकर यावर्षी लागवड करायची आहे. अशा शेतकऱ्यांनी जर लागवड केली, यवतमाळ जिल्हा विदर्भामध्ये 1 नंबरवर आहे रेशीम उत्पादनामध्ये. त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा, महाराष्ट्राच्या लेवलला कसा नेता येईल, त्याला बीडसारखा कसा करता येईल. बीडमध्ये एकाच रुईमध्ये गावामध्ये 1200 एकर लागवड आहे. असेच 1200 एकरचे गावं, 500 एकरचे गावं यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात निर्माण करायचे आहे आणि रेशीम उद्योगातून समृद्धी प्राप्त करून द्यायची आहे. हा रेशीम संचालनाचा मानस आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी गजानन गणपतराव माहुरे, मुक्काम पोस्ट विठाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. माझी शेती विठाळा येथे असून मी रेशीम शेतकरी आहो. माझ्याकडे 2 एकर रेशीम शेती लावून की V1 जातीचं रोप लावलेलं आहे. गेले 3 वर्षापासून मी रेशीम शेती करत आहो. शेतीला चांगला उद्योग आणि कुटुंबाला पूरक असा हा व्यवसाय आहे. मला शेती रेशीम उद्योगातून भरपूर लाभ झालेला आहे. मग अनेक बॅचमधून 70,000, 75,000, 60,000 असा नफा मी मिळवलेला आहे. त्यामुळे मी बरेच शेतकऱ्यांना सांगायचं विनंती करतो की रेशीमकडे वळण्यास काही हरकत नाही.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील अशोकराव निलावार.
मी चिखली येथे 5 एकर रेशीम लागवड केलेली आहे, तालुका आर्णी. माझी वृक्ष पद्धत आहे आणि मी बंदिस्त शेडमध्ये करायचा माझा विचार आहे. शेड मी बांधलेला आहे 110 बाय 30चं आणि हे बंदिस्त शेड आहे. 5 एकर जो माझा तुती लागवड आहे ही वृक्ष पद्धत आहे. याच्यामध्ये 4 फांद्या ठेवून आपण 2.5 फुटावरून पहिले कट दिला, मग 4 फांद्या ठेवून त्या 3-3 फुटाच्या फांद्या कापून आपण त्या सुतळीनी बांधल्या. त्याला परत आता फांद्या आलेल्या आहे आणि मी आता 250ची बॅच बुक केलेली आहे. 10 ऑगस्टपासून माझं बॅच सुरू होईल. बंदिस्त शेडमुळे मला फायदा असा वाटतो आहे की मी जास्तीत जास्त बॅचेस घेऊ शकतो वर्षभराच्या. 15 किंवा 12 किंवा 14पर्यंत जे बाकीचे कास्तकार राज्यातले गेले आहेत, आपली अपेक्षा आहे की विदर्भातलेही कास्तकार त्यानुसार बॅचेस घेतील. आणि दुसरं म्हणजे मी वृक्ष पद्धत केली, याच्यामध्ये रोग कमी येतो, पाल्याची गुणवत्ताही चांगली राहते. वृक्ष पद्धतीमध्ये मजुराला फांद्या तोडताना सोपे जाते, पाल्याची क्वालिटी चांगली राहते, पाला भरपूर येतो. धन्यवाद.